साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीदिनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं अल्पसंख्याक राष्ट्रीय सचिव फारुख मटके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, अल्पसंख्याक राष्ट्रीय सरचिटणीस फारुख मटके, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक अध्यक्ष अमीर शेख, VJNT अध्यक्ष रुपेश भोसले, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, OBC सेलचे अध्यक्ष अनिल छत्रबंद, OBC कार्याध्यक्ष आयुब शेख, विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबाजीराजे, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगडे, रिक्षा संघटना अध्यक्ष महिपती पवार, दत्तात्रय बनसोडे, युवक उपाध्यक्ष यशराज डोळसे, सुरेखाताई घाडगे आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.